त्या उमेदवाराला बोटला धरून घरोघरी नेलं म्हणते ती.
नेलं असेल, अहो त्यांचा स्वार्थ होता. त्या माणसाच्या जीवावर त्या 5 वर्ष पार्टी चालवली त्यानं. बाकी कसं गद्दार आहे सांगा की त्या माणसाने एक ही निवडणूक लढवली नाही.
गद्दार आहे, गद्दार आहे म्हणते ती, कसं काय?
पहिली निवडणूक आहे मग त्यानं कुठं गद्दार केली सांगा त्यानं. एखादी निवडणूक लढवून बाहेर गेला असता चालत होतं ना.
काय वाटतंय?
निवडूनच नुसतं येऊन नाही चालत, सभापती होणार आहेत ते.
कसं काय?
होणारच आहे ते.
हा, मग 7 वर्ष ती सेवा करतोय माणूस, तीच माणसं ते मागे होती सगळीजण. आता कुठेतरी लगे हे झाल्यामुळे आमच्याकडे आल्यामुळे ती गद्दारीमध्ये काय गद्दारी केली सांगा ते माणसांना.
100% कोऱ्या कागदावर लिहून दिले तर आम्ही 8 दुधाळ शेठ आला निवडून.
काय नसतंय हो, असं काय नसतंय. आता राजकारणात कुणी कुणाबरोबर येऊन मोठं व्हावं ही दुसरी ठरवायचं आहे का?
काय वाटतं होतं, हनुमान शेठ आपल्या लांबनं पुण्यात मुंबईतनं, पण पुण्या मुंबईत हनुमान शेठ नव्हा, मंगळवेढच्या भूमी जन्मला हनुमान शेठ दुधाळ इथं. माझा मंगळवेढा ही माझा अशा पद्धतीने घर माझा आहे म्हणून हनुमान शेठनं ही सगळी गोरगरीब अशी खांद्याला घेऊन हिंडले आणि हनुमान शेठला आता लोक खांद्याला घेऊन नाचणार ते येऊन द्या. ही गद्दारला पाडणार का नाही ती घरी त्यानं पाडा, इथं येऊन पाडणं होत नाही. हनुमान शेठ पडत नसतो, हनुमान शेठ झेंडा लावून येणार आहे. आज आपलं चॅलेंज आहे. आईला गुलाल मी आता झापून आणलाय.
पद्धतीनं या ठिकाणी कार्यकर्ते आहेत हुलजंती जिल्हा परिषद गटातल्या या ठिकाणी कार्यकर्ते बीजेपीच्या या ठिकाणी अनुषंगाने आले. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कसं आहे वारं काय?
अतिशय छान वार आहे. 100% बीजेपीचे खालचे गणातले 2 उमेदवार आणि जिल्हा परिषद गटाचा एक उमेदवार असंख्य असं बहुमताने निवडून येणार इकडे.
कोण कोण आहे तिथे? पंचायत समितीला दोघं कोण आहे ते, वर कोण आहे?
पंचायत समितीला मारुती मल्लाळे आहेत आणि इकडं मरोडे गणामधून मोहिनी गण पाटील आहेत. आमचे मित्र असल्यामुळे त्यांचं नाव तोंडात आहे मला जास्त करून. आणि इकडं संगीता दुधाळ आहेत जिल्हा परिषदला.
आता संगीता दुधाळ कसे काम करतील का? जनसंपर्क आहे त्यांचा?
अतिशय छान काम करणार आहेत ते. हा, त्यांनी आतापर्यंत जे ह्या जिल्हा परिषद गटामध्ये दिलेलं योगदान आहे ते बहुमूल्य असं योगदान आहे. आणि इथून पुढेही निवडणूक जिंकल्यानंतरही त्यांची सर्वसामान्य जनतेशी जी सुरुवातीची नाळ आहे त्यात वाढच होणार आहे, किंबहुना त्यांच्या हातून चांगली कामं घडणार हा विश्वास आहे.
आता कसं संपर्क जनतेशी आहे का त्यांचा? आता कसं दुधाळ काम करत होते, आता संगीता काय म्हणजे दुधाळ शेठाचा संपर्क आहे पण
हो. संगीता अक्कांचं सुद्धा ह्या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या नातेवाईकांच्या माध्यमातून आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आतापर्यंतचा दांडगा जनसंपर्क आहे. त्या जनसंपर्काचा विचार केला तर हनुमंत शेठ दुधाळ यांची जोड आणि त्यांचा जनसंपर्क, या जनसंपर्कामुळं त्यांच्या हातून सर्वसामान्य लोकांची जी कमी अधिक प्रमाणातली छोटी मोठी कामं आहेत ती कामं सर्व मार्गी लागतील, हा विश्वास आहे आम्हाला.
आता अगोदर त्यांनी पण कामं केली आहेत, जनसमुदाय त्यांच्या पण सोबत आहे. आता बीजेपी मध्ये आले वगैरे, म्हणजे ह्या दोन्ही ताकदीमुळे, ताकद एकत्र झाल्यामुळे त्यांना फायदा होईल काय?
नक्कीच नक्कीच फायदा होणार.
बर,
त्यांनी आतापर्यंत मला वाटतं 3 वर्षापासून हा जिल्हा परिषद गट आणि 2 पंचायत समितीचे गण पूर्णपणे पिंजून काढलेले आहेत. तो तर त्यांच्याकडे पाठीमागचा जास्तीत जास्त अनुभव आहेच आणि त्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जोड त्यांना मिळाल्यामुळं ही अधिक बळकटी मिळून त्यांच्या हातून या जिल्हा परिषद गटाचा माननीय आमदार श्री समाधानदादा आवताडे यांच्या जोडीनं कायापालट नक्की होणार, यात काय दुमत नाही.
म्हणजे हुलजंती जिल्हा परिषद गटामध्ये आता हनुमंत स्वतःची ताकद पण आहे, बीजेपी आहे, वर आमदार आहे, त्या तिन्ही पद्धतीची ताकद या तिघाला लागणार काय?
हो, निश्चित स्वरूपात, निश्चित स्वरूपात ताकद लागणार आणि त्या ताकदीचं रूपांतर ह्या मतदारसंघामध्ये, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आतापर्यंत असंख्य अशी ह्या मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून सुद्धा जी कामं झाली नव्हती अशी असंख्य अशी कामं आमदार साहेबांच्या कार्यकर्तृत्वामुळं बऱ्यापैकी कामं झाली आहेत आणि जी अजून कामं व्हायची बाकी आहेत त्या कामांना हनुमंत शेठ दुधाळची जोड मिळाल्यामुळं दोघांच्या माध्यमातून ह्या जिल्हा परिषद गटाचा चेहरा मोहरा बदलून जाणार पूर्णपणे.
बर बर. आता उमेदवार म्हणते की काय जर निवडून आला तर पुण्याला आहे, पुण्याला जाऊन सह्या काय?
असं काही नसतंय हो, हे अफवा आहे सर्व. पुण्याला जाऊन सही आणण्याची गरजच काय आहे? आता ते खूप मोठे उद्योजक आहेत, ऍट ए टाइम ते पुणे, मुंबई, मंगळवेढा, सोलापूर सगळं करू शकतात. सही आणायला जायची काय गरज आहे? ते स्वतःच येऊन इथं सही देतील ना तुम्हाला. तुम्हाला ह्या सगळ्या अफवा वावड्या उठवायची काय आवश्यकताच नाही ना. तुम्ही एक फोन कॉल केला तर तुम्हाला ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील, सुटणार असतील, तर तुम्ही पुण्यापर्यंत जायचं का, मुंबईपर्यंत जायचं का? अरे हे काय विषय राहिले का आता ह्या आधुनिक युगामध्ये? आता हे काय खूप मोठे विषय आहेत का? हा, एक अगदी छोटे विषय आहेत हे. तुम्ही तुमच्या अडचणीसाठी एक फोन कॉल केल्यानंतर तुम्हाला तिथल्या तिथं मदत मिळून जाणार आहे. हा, राहता राहिला विषय सहीचाच, तर ऍट ए टाइम माणूस कंटिन्यू जर त्या भागामध्ये असेल, त्या क्षेत्रामध्ये असेल, तर त्यांची कशी काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्याचे मेळ घालायला ते बघतील किती.
ते असे बरेच काही ठिकाणी विरोध करतात वगैरे, आणि असे म्हणतात की आम्ही त्यांना बोटला धरून घरोघरी फिरवलं, बीजेपी गेले आणि गद्दार आहेत ते.
असं काय नसतंय हो, असं काय नसतंय. आता राजकारणात कुणी कुणाबरोबर येऊन मोठं व्हावं ही दुसऱ्यांनी ठरवायचं आहे का? हा, त्यांची स्वतःची प्रबळ अशी इच्छा असल्यामुळे ते राजकारणात काही दिवसापूर्वी त्यांच्या बरोबर कोणाबरोबर आले असतील त्याबद्दल माझं दुमत नाही. पण राजकारणामध्ये पुढे जात असताना भारतीय जनता पक्ष ह्या मंगळवेढ्यामधील ग्रामीण भागाला योग्य दिशा देणार आहे.
मंगळवेढा तालुक्याला असेल, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेला असेल, सोलापूर जिल्ह्याला असेल, महाराष्ट्राला असेल, देशाला असेल, एक कणखर असं नेतृत्व लाभलेलं आहे या देशाला. मान्य श्री नरेंद्रभाईजी मोदीजी व देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या ताकदीनं या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये आमदार साहेब एवढा मोठा विकास करत असताना ते खाली आमच्यासारखे कार्यकर्ते जे आहेत ते बीजेपीचेच असले पाहिजे. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरवून आणि कोणत्याही प्रकारचं तुम्ही ववडे उठून उपयोग होणार नाही ना. त्यांच्या लक्षात आले चांगलं, काय लक्षात आले, बीजेपी शिवाय विकास होऊ शकत नाही, म्हणून ते स्वतःनी त्यांच्या मनामध्ये परिवर्तन करून आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळं आम्ही त्यांना याहून साथ घातली आणि त्यांनीही कुठेतरी सहानुभूती दाखवून या भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळं आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि ह्या सगळ्यांची एकत्रितपणे सांगड जुळाल्यामुळं सगळ्याच गोष्टी आता चांगल्या होत जाणार भविष्यामध्ये.
भारतीय जनता पार्टी.
कसं होतं, आम्ही आमदार साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या संपर्कात आमची कामं मार्गी लावून घ्यायचो. आता त्यात हनुमंत शेठ दुधाळ यांची एक भर पडली ना. आम्ही आतापर्यंत फॉलोअप करत असताना एखाद्या कामासाठी आमच्या शेतातला डीपी असेल, आमच्या शेतातला एखादा पानंद रस्ता असेल, आमच्या वाडी वस्तीवरचा एखादा रस्ता असेल किंवा ग्रामीण भागातल्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्या पद्धतीनं आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये फॉलोअप करत होतो त्याच पद्धतीनं त्या फॉलोअपमध्ये आता अजून एका चांगल्या व्यक्तीची भर पडली ना. चांगली माणसं चांगल्या ठिकाणीच पाहिजेत.
आता तुम्ही म्हणतात चांगले माणसं चांगले पाहिजे, पण आता ते असे म्हणतात गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत लढाई आहे, अशी काय काय?
नाही नाही, असं अजिबातच नाही. आता तुम्ही ह्या सर्व लोकांनी येऊन गरीब श्रीमंत तुमची आता तशी खोटी खोटी सहानुभूती मिळवायचा जो प्रयत्न आहे ना तो प्रयत्न करू नका ना. तुम्ही गरीब आणि श्रीमंत राजकारणात नसतोच ना हो.
शेठ बद्दल ते विशेष कुणी काढ नका.
पण काय होईल, काय होईल आता जिल्हा या हुलजंती जिल्हा परिषद काय होईल नेमकं आता?
आता 100% गुलाली पडणारच. हनुमान शेठचाच गुलाल आहे, फुल गुलाल आहे.
जिच्या आता एकदम धुमाकूळ सध्या चालू आहे. आता इथे सभा आहे, गोरे साहेब येणार आहेत वगैरे, तर काय आहे हुलजंती जिल्हा परिषद गटाचं काय भूमिका आहे नेमकं आता? काय म्हणजे वातावरण कसं आहे?
वातावरण चांगलं आहे शेठसाठी, संगीत आकासाठी वातावरण चांगलं आहे.
आता काम करत आहे कसं नेटवर्क कसं आहे प्रत्येक गावात?
हो, 100%. प्रत्येक गावात चांगला आहे नेटवर्क. त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. सामाजिक कार्य जे आहे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांनी एवढं जे गरीबातला गरीब माणूस आहे त्याला आर्थिक मदत असेल किंवा त्याला कुठल्या गोष्टीत अडचणी असलेल्या तर ह्या सगळ्या ज्या जेवढे गाव आहेत ते मंगळवेढा तालुक्यात तेवढ्या सगळ्या गावात ते पोहोचलेले आहेत आणि त्याच्याच माध्यमातून यांनी लोकांनी निवडणूक हाती घेतलेली आहे. दुधाळ शेठ तुम्ही उभा राहा आणि तुमचं कार्य चांगलं आहे, त्यामुळे दुधाळ शेठ 100 नव्हे 200% निवडून येते. मी तुम्हाला आज सांगतो.
आता इकडे म्हणताय लोकांनी निवडणूक हातात घेतली वगैरे, काही ठिकाणी म्हणते लोक अशी म्हणते म्हणून गद्दार आहेत वगैरे, आम्ही बोटला धरून फिरलो ती गद्दार आहे त्या पक्षामध्ये गेले.
काय ते बोटाला धरून बोटाला धरून फिरवायचा विषय नाही आहे. गद्दार कोण नाही आहे. शेवटी कसं असतं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याने कुठल्या पक्षात जायचं तो त्यांचा प्रश्न आहे. आणि केंद्रात भाजपाची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे. जर विकास कामं जर करायची असतील तर विकास कामासाठी पक्ष ज्या पक्षाचं श्रेष्ठत्व आहे त्या पक्षाशी निगडीत राहून आपण राजकारण केलं पाहिजे.
आता ती म्हणतात गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत लढाई आहे वगैरे,
असं काय नाही. तुम्हाला एक सांगू का, धनगर ती जातीचा विषय नाही आहे, पण शेठ पण गरीबच होते. त्याने काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले नाहीत, गरीबच होते. गरीबातनं पुण्याला गेले, तिथं उद्योगपती झाले आणि त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं गरीब असून सुद्धा. मग ते गरीब धनगर विरुद्ध श्रीमंत धनगर असा काय विषय नाहीये. त्यामुळे ही निवडणूक गरीबाचीच आहे. दोन्ही काय गरीब, ते पण गरीब आहेत आणि हे पण गरीबच आहेत, पण त्यांनी स्वतःच श्रम, स्वतः कष्ट करून, मेहनत करून त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केले. तुम्ही पण मेहनत करा, तुम्ही पण स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. तुम्हाला श्रीमंत व्हायला कोण नाही म्हणलेलं नाही, बरोबर आहे. त्यामुळे श्रीमंत धनगर विरुद्ध गरीब धनगर अशी काही लढाई नाही आहे. ही लढाई सर्वसामान्य लोकांची लढाई आहे आणि त्यांना 100% निवडून देणार आपल्या हुलजंती गटातली जनता, हे तुम्हाला खात्रीनं सांगतो.
आता तुम्ही बरोबर बोलला, ते पुण्याला वगैरे त्यांचा व्यवसाय वगैरे म्हणलं वगैरे.
मी एक सांगतो तुम्हाला, पुण्याला व्यवसाय आहे त्यांचा. त्यांना जर फोन केला तर 2.5 तासात पुण्यावरून इथे येऊ शकते. जो विरोधातला जो उमेदवार आहे त्याचं सगळं साम्राज्य आहे गुजरातमध्ये. गुजरात वरून जर <clears throat> इथे यायचं म्हणलं तर जवळजवळ दीड दिवस जातोय. यांना फोन केला तर 2.5 तासात पुण्यावरून इथे येऊ शकतो माणूस. त्यामुळं आणि त्यांनी पुणे कमी आणि इथं जास्त राहिलेले आहेत. आणि राहिला विषय पुण्याचा, त्यांचा मुलगा जो आहे अनिकेत म्हणून, तो सगळं तिथलं बघतोय. त्यामुळं ज्यावेळेस शेठ 100% निवडून येतील त्यावेळेस ते इथंच ह्या लोकांमध्ये राहून ते सगळ्या लोकांची विकास कामं करतील. हे
अपोजिटच्या उमेदवाराचा कसा जनसंपर्क आहे?
त्यांचं काय आपल्यासोबत काय माहित नाही. ते अपोजिट वाला कधी आम्हाला भेटला बी नाही आणि मला कधी दिसला बी नाही. हा, त्यामुळे काय त्यांचं मी सांगू शकत नाही.
आता जिल्हा परिषद उभं राहिले वगैरे, संपर्क झाला काय?
नाही, उभारले असतील, पण आता काय त्यांचा संपर्क त्यांनाच माहिती आहे. आता आमच्याकडे तर आमच्या गावामध्ये 4 किलोमीटर गाव आहे त्यांचं. मी त्यांना आजपर्यंत कधी सुद्धा बघितलं नाही. मला मतदान येऊन जवळजवळ 17-18 वर्ष झाली, तर मी त्यांना 30-35 वर्षात कधीच बघितलं नाही. तर मी सांगणार कसं त्यांचा जनसंपर्क? आमच्या गावापासून 3 किलोमीटर गाव आहे त्यांचं. ते राहायलाच गुजरातलाच, मला ते इथं कशी येतील हो? जनसंपर्क कसा राहील त्यांचा?
आता लोक जनता काय करेल मग आता?
जनता शेटला निवडून देणार. संगीता आक्या दुधाळ यांना जनता 100% निवडून देणार.
काय हुलजंती गट हाय व्होल्टेज मानलं जाते, तर कशा आहे हुलजंती जिल्हा परिषद मध्ये कशा आहे उमेदवाराचं काय?
आता बघताय वातावरण कसं आहे, तुम्ही काय आहे काय?
कसं आहे वातावरण?
एक नंबर आहे. एक नंबर वातावरण आहे.
बरं, आता काय काम त्यांनी म्हणजे अगोदर स्वतः जनसेवा करत होते वगैरे, आता बीजेपी मध्ये आल्यामुळे ताकद एक झाल्यामुळे त्यांना फायदा होईल काय?
अहो किती किती कामाची नावं ना सांगा एवढी कामं झाली ती गावात.
बर.
2 सभा मंडप झाले, तर 5-6 शाळा खोल्या झाले, त्या एक रस्ते 4-5 झाले ते अजून म्हणजे माझ्या लक्षात नाही ते ह्याच्यापेक्षा किती तर कामं झाली त्या.
बर.
अजून लाडकी बहिणीचे पैसे आहेत, पुन्हा शेतकऱ्याचं PM योजना चालू आहे, बाकीच काय काय पाहिजे, रेशन फुकट आहे, सगळं सगळं फुकट आहे.
बर, म्हणजे भाजपला म्हणा बरं चांगला आहे.
आणि घरकुल योजना जवळजवळ 400 ते 500 घरकुल आमच्या गावात आली.
हा हा. बर.
अजून काय काय पाहिजे लोकांना सांगा. अजून म्हणजे आता मी शेतकरी ओरिजिनल, माझे सरपंच आहे, तरी सुद्धा मला शासनाचे माझं 50 ते 60 हजार रुपये मला एकट्याला मिळेल स्वतःला. ही पूर्ण गावाला पैसे मिळाले ते ह्याचं
म्हणजे भाजपनं आपलं चांगलं काम केलं, त्यामुळे लोक जनता मागे जाणार.
एक नंबर काम केलंय. हा, जनता मागे जाणार.
आमदारचं कसं काय काम आमदार?
आमदारच तर काय बोलायचं कामच नाही,
बर.
एवढं काम भारी ते माणसाचं.
मग आता तुमच्या उमेदवाराला काहीतरी
5,000 कोटीचं हा आमदार निधी चालू केला आमच्या.
होय.
आज अजून हे पैसे काय आलेले पैसे सांगा. ह्याच्या आधी कवा नाही 2 लाख, 1 लाख 50,000, 40,000 एवढा निधी पहिला होता. सगळ्या अख्ख्या आमदारचा मिळून आता आणला निधी एकदम त्या माणसाला. अजून ह्याच्यापेक्षा काय केलं पाहिजे?
आता तुमचं ते दुधाळ जे उमेदवार आहेत त्यांना थोडंसं विरोधात बोललं जातंय वगैरे.
हा होय की. कोण बोलते सांगा त्याला, 24 तास पडू नाही इथं. काय बोलायचं, गोरगरीब जनते सेवा केली, कोणाची लग्न होऊ द्या, कोणाचं काय होऊ द्या, धावून सामाजिक कार्य त्याला त्या माणसाला आवड आहे. काय कोण नाव उठवते सांगा त्याला.
आता ते काय
हनुमान दुधाळ सारखा माणूस नाही बोल नका ह्या महाराष्ट्रात. एक नंबरचा माणूस आहे. एक नंबर ना समाधान आवताडे आणि दोन नंबर ना या गावात हनुमान दुधाळ जायचे या तालुक्यात.
त्या उमेदवाराला आम्ही बोटला धरून शिकवलं आणि बीजेपी मध्ये गेला, गद्दार आहे म्हणते ती.
काय म्हणजे मला काय ऐकलं नाही.
आम्ही त्या उमेदवाराला बोटला धरून घरोघरी नेलं म्हणते ती, गद्दार आहे म्हणे.
नेला असेल, अहो त्यांचा स्वार्थ होता. त्या माणसाच्या जेव्हा त्या 5 वर्ष पार्टी चालवली त्यानं, म्हणून ते त्या त्या माणसाची पार्टी एक नंबर त्या त्या माणसाने चालवली.
बर.
मग आता त्यांना आताकडे निवडून यायची ती हीच नव्हती, त्यामुळे आमच्याकडे आली त्यांनी.
बर. गद्दार आहे, गद्दार आहे म्हणते ती, कसं काय?
बाकीच कसं गद्दार आहे सांगा की. त्या माणसाने एक ही निवडणूक लढवली नाही, पहिली निवडणूक आहे मग त्यानं कुठं गद्दार केली सांगा त्यानं.
हा.
एखादी निवडणूक लढवून बाहेर गेला तर चालत होतं ना. नाही तुम्हीच सांगा कसं आहे.
त्या पक्षाचं काय पद वगैरे होतं का त्यांना?
त्या पक्षाचं काय पदवर होतं का त्यांना?
काय सुद्धा नव्हतं.
मग कसं काय गद्दार म्हणते बरं ते?
आता काय मध्ये ते नव्हतं त्यांचं त्यांनाच माहित.
आता जर निवडून आला तर म्हणते ती काय पुण्याला जाऊन सह्या काय?
अहो इथं रोज पडून आमच्या घरात बंगला येतं, इथं 2 ऑफिस काढायला लावणार आम्ही झालेले निवडून आलेले.
बर. मग निवडून येतील काय?
अहो 101%, 101%, 100 सुद्धा नाही, 101%.
बरं, तुम्हाला काय वाटतंय?
निवडूनच नुसतं येऊन नाही चालत, सभापती होणार आहेत ते, होणारच आहे ते
कसं काय
वरचं.
सभापती?
हा मग
जिल्ह्याचा सभापती आहे ते.
अहो एक कमिटी त्या माणसाला मिळणारच सांगतो तुम्हाला.
अहो ती तर म्हणते ती गद्दार आहे, गद्दाराला पाडलं पाहिजे.
ते काय बी म्हणा, स्वार्थासाठी काय बडबड देते, ते स्वार्थासाठी बडबड देते.
बर बर, जनता कोणा मागे जाईल?
जनता सगळी दुधाळच्या मागे जाणार आहे.
बर, आता ती अशी
अहो 7 वर्ष ती सेवा करतोय माणूस, तीच माणसं ते मागे होती सगळीजण. आता कुठेतरी लगेच हे झाल्यामुळे आमच्याकडे आल्यामुळे ती गद्दारीमध्ये काय गद्दारी केली सांगा ते माणसानं बघू. तुम्ही सांगा काय गद्दारी केली.
म्हणजे आता अशी तिकडे मी करते ती, मग काय काय होईल आता, काय म्हणतात?
अहो निवडूनच येतोय.
बर
अहो त्याने काय बी बोलू दे त्याने.
अहो, आम्हाला सदस्य नाही अध्यक्ष करायचा, अध्यक्ष सदस्य नाही अध्यक्ष करणार आहे आम्ही.
100% निवडून येणार आहे.
बर,
हा.
100% दुधाळ शेट ही 100% कोऱ्या कागदावर लिहून दिले तर आम्ही 8 दुधाळ शेट आला निवडून.
कसं काय
असं आहे, त्याचं कामच आहे.
काय काय कामं केले?
सगळे काय काम आहे, जनतेसाठी भरपूर काय केलं त्यांनी, काय नसताना पद नसताना भरपूर काम केलं त्यांनी.
बर, आता पद नसताना म्हणते, मग तिकडे लोक म्हणते ते गद्दार झाला, तिकडे गेला.
कोण काय म्हणू दे गद्दार, काय म्हणून काय गद्दार केलं, काय त्याला एक पुरावा काय तर पाहिजे ना, काय सुद्धा नाही.
आम्ही गोटाला धरून आम्ही घरोघरी फिरवलं, तिकडे गेले.
फिरलं हे बघा, शेवटी कसं असतं, कोण कोणाच काय नसतं.
हो सरपंच बोला माझे सरपंच आहेत, बोला.
आमचे सरपंच
बोला, सांगा.
काय आता काय तुमच्या ह्या हुलजंती गटाची कसं काय हवा आहे, काय कुठलं उमेदवार?
हवा आमची कमळाचीच हवा आहे.
कमळाची हवा आहे. बाकीचा अपोजिट उमेदवार
अपोजिट उमेदवार आता आले तो, ती उभारत नव्हती, उभा केली त्यांनी.
कसं काय? हा बर, उभा केले म्हणजे मला नाही कळलं काय.
अहो, ते ग्रामपंचायत उभा राहिली नाही ती.
बर, मग
ग्रामपंचायत 10-10 पडले,
हा,
काय काय म्हणता
ग्रामपंचायतला 10-10 पडले आणि आता जिल्हा परिषदला उभारले. काय करायचं त्याला?
मग आता? काय जिल्हा परिषद काय होईल?
जिल्हा परिषदला 100% आडवा होणार आणि काय होतंय त्याला?
आडवाच सरळ आडवाच.
मग सरळ आहे, सरळ आहे, सरळ आहे.
काय काय खरं आहे काय म्हणते तुम्ही?
अहो खरंच आहे,
खरं आहे, खरं आहे, खरंच आहे हो.
हा बर, आता ह्या शेटने काय काय कामं केली ते काय
100% खरं आहे, 100% खरं आहे. हा
शेटनं सामाजिक काम भरपूर केलं इथं. 7-8 वर्ष यांनी भरपूर काम केलंय.
सामाजिक काम? बर,
कोणाचे लग्न असू द्या, कोणाची जयंती असू द्या, कोणाचं दवाखान्याचं असू द्या, मागेल तेवढे त्यांनी पैसे दिले त्याला.
आता बीजेपीची तो काय ताकद आल्यामुळं चांगला
भरपूर
अहो विकासच
फायदा.
वाढणार आहे,
होणार भरपूर,
हा,
वाढणार आहे, वाढणार आहे.
भरपूर विकास होणार.
आता ते स्वतः बी काम करतो, आता बीजेपी सत्तेत असल्यामुळं त्याचा फायदा होईल सगळ्याला, जनतेला सगळा फायदा होईल त्याचा.
होय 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 होय
मग आता ही बाकीची लोक तर म्हणते ते की बाबा ही धनगर गरीब धनगर विरुद्ध श्रीमंत धनगर लढाई आहे, हे दंडटकी लढाई आहे, पैसे लढाई आहे.
नाही नाही नाही, तसं काय नाही, हे गरीबच आहे, संघर्षात आलेलंच आहे, संघर्षच आहे याचा.
अहो ही बी गरीबच आहे.
हा, संघर्षच आहे.
नाही ते तर त्याचा सुद्धा चांगला आहे पोरगा उमेदवार आहे ते.
हा
त्याला काय ते बी पैसे नाही मस्त 3 लाख पॅकेज आहे त्या माणसाला.
बर,
त्यांच्या गुजरातल्या कंपनी आहे, गरीब कसा असतो त्यांच्या गुजरातल्या कंपनी आहे त्या त्या मानेच्या,
काय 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 कोणाच्या?
गरीब कसा धनगर आहे मान्य
गरीब कसा असतो ते.
बर, मग आता ती पण म्हणते की पुण्याला माणूस आहे तिकडे काय
अहो, शेठ हाय बघायला आहे, जो व्यवसाय आहे, व्यवसाय निमित्त गेलेले त्यांनी.
आहेच की, नाही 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 साहेब काय 24 तास आमच्या पाशी राहणार ते.
बर बर, आता काय म्हणजे आता त्यांनी सगळं अशी म्हणते ती तर जनता कुणाच्या मागे जाईल?
जनता भाजपच्याच मागे जाणार, 100% जाणार.
बर, काय हनुमंत दुधाळने काय काय कामे केली काय?
ते 2-4 वर्षापासून कामं करू लागले.
बर
वैयक्तिक त्याचे संबंध आहे सगळे असे.
बर बर,
ते येते भरपूर मताने निवडून आमदारच्या आशीर्वादामुळं.
कसं काय आमदारचा आशीर्वाद. बर, काय काय कामं म्हणजे आतापर्यंत त्यांनी?
म्हणजे लोकांना मदत केली त्यांनी.
बर
गोरगरिबांना वगैरे सार्वजनिक हे जे आता.
बर, निवडून आले तर संगीता का कामं करतील का?
हो हो हो, काम करणार ना.
बर, आता त्यांची स्वतः सामाजिक कार्य करत होते, आता बीजेपी ताकद, त्या दोन्ही ताकदीमुळे येतील का?
100% येणार.
विरोधकाच्या उमेदवाराला कसं होईल?
काय नाही, विरोधक कुणाला ओळखीचं नाही.
बर, काय ओळखीच नाही, काय काम जनसंपर्क त्यांचा काय?
ते एका कारखान्यात कामगार होते, त्याच्यामुळे दुधाळ शेठ जवळजवळ 3-4 वर्ष झालं ते सामाजिक काम करू लागले, त्याच्यामुळे तो येणार निवडून.
हा. बर, जनता झालाय मागं, विरोधक टीका करते त्यांच्यावर.
टीका करी नका, ते येते निवडून.
बर, टीका केली निवडून येतात. तुम्हाला काय वाटतंय?
काय ना काय नाही, भाजप निवडून येणार आहे सगळीकडे.
भाजप समाजदादामुळे आणि भाजपमुळे बसत, पण पण त्यांनी काय काय लोक विरोध करते त्यांना, म्हणते ते गद्दार वगैरे म्हणते,
हा, होय होय, समाधान. कसं आहे, प्रत्येक गावात काय गटतट असतात, ते त्यांच्या विरोधात बोलत राहतात, परंतु त्यांच्या बोलण्याला काय तथ्य नाही. जे आतापर्यंत दादांना जे कार्य काम केलेलं आहे, ह्या 25 खेड्यात आपण पाणी नव्हतं, पाणी तो पाण्याचा प्रश्न ते मार्गी लावला. त्या गावातील लोक जर दादांना एका दगड जर उभा केला, इथून पुढल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद असू द्या, आमदार इलेक्शन असू द्या, कोणते इलेक्शन असू द्या, ते निवडून येणार, त्यात काही विषय हो.
म्हणजे समाजाच्या कामामुळं आणि याच्यामुळं.
कामामुळं आणि त्यांचं जे जाणं येणं माणसात हे जे आहे ते वेगळ्या पद्धतीने गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचतात, तळागाळापर्यंत कार्यकर्त्यापर्यंत पोहोचतात, त्यामुळे त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने चालू आहे मंगळवेढा तालुक्यात.
म्हणजे आता इकडं हनुमंत दुधाळ सीट आणि इकडं आमदारच्या ह्याच्यामुळं लोक जवळ येऊन सीट बसत.
कसं आहे, आमदार शेठचं काम, आपलं यांचं दुधा शेठचं काम तो 2-3 वर्ष तिने काय काय ठिकाणी तालीम म्हणा, काय पोर दत्त घेऊन त्याने आता पण तालमीत घातलेले आहे. आणि जे त्यांचे विरोधक आहे ते अजून कोणाला माहीत पण नाही, जवळपास माहीत नाही म्हणजे बी आम्हालाच माहीत नाही अजून. आम्ही त्या मतदारसंघात आहे, मरोड मतदारसंघात आहे. आमचा हुलजंती गण येतो जिल्हा परिषद, पंचायत समिती आपला मरोड गट येतो. आम्हालाच माहीत नाही अजून त्यांचं कोण प्रतिस्पर्धी आहे.
मग आता माहित नाही म्हणलं लोक काय करते तर असं काय तर बोलते ते.
काय नाही काय नाही काय नाही, यांना मतदान टाकून मोकळे होणार बीजेपीला.
म्हणजे मग असं नसल्यामुळं विरोध केला जातो असं वाटतं.
नाही नाही नाही, अहो काय यांना उमेदवारच माहीत नाही तर कसं होणार? लोक कोणाला म्हणून जाणार? त्यांच्याबरोबर पोचलंच पाहिजे माणसाने कमीत कमी. त्यामुळं यांचं कार्य चांगल्या पद्धतीचं आहे, त्या पाय यापर्यंत काय अडचण नाही. सगळीकडे भाजप बसतंय, त्यामुळे काही विषय नाही,
संगीता अक्काच्या माध्यमातून ते राहिलेली कामं किंवा हे उद्यान गटाची कामं होतील का?
पूर्ण होणार. कारण आता पण रस्ते कामं दादा पूर्ण मार्गी लावले, जे राहिलेले कामं जे आहेत दादाच्या माध्यमातून आणि यांच्या माध्यमातून सगळे पूर्ण होणार, त्यात काही विषय नाही.
मी कोरे सर, याच जिल्हा परिषद मतदारसंघात माझं सिद्धिनकिरी हे गाव.
काही क्षणातच म्हणजे 5 मिनिटात त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्रीप्रकाश गोरे साहेब, त्याचबरोबर
तर सध्या जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक सुरू चाललेली आहे, खरोखर हे लोकशाहीमधले एक महत्वाचा सण आहे. आणि या ठिकाणी जे सध्या ही प्रचार ज्या पद्धतीने सुरू आहे, हे खरोखर काही वेळेला मला हे या लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने प्रचार व्हायला पाहिजे ते न होता अतिशय खालच्या पातळीवर काही वेळेला इथे प्रचार केला जातो.
विधानसभेचे माजी आमदार सन्माननीय प्रशांत परिचारक साहेब, आपल्या तालुक्याचे दमदार व पाणीदार लोकप्रिय आमदार सन्माननीय समाधानदादा आवताडे
मग जातीवरून काही वेळेला बोललं जातं, काही वेळेला पैशावरून सुद्धा बोललं जातं. हे लोकशाहीला कलंक आहे.
आणि या हुलजंती गटातून
तर या ठिकाणी फक्त विकासाच्या मुद्द्यावरच हे फक्त प्रचार होणं फार गरजेचं आहे.
उभा असलेल्या
आणि मला पूर्ण खात्री आहे, सध्या जे लाट जी आहे हे सध्या बीजेपी जे आहे, भारतीय जनता पक्षाची लाट आहे.
सौभाग्यवती संगीता हनुमान दुधाळ, त्याचबरोबर पंचायत समिती मरड गणातून
नरेंद्र मोदीची सध्या लाट ही अगदी ग्रामीण भागापर्यंत आलेलं आहे.
सन्माननीय सौभाग्यवती मोहिनी श्रीकांत बंटाटे
राज्यात सुद्धा हे देवेंद्र भाऊंनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, अतिशय स्तुत्य अशा स्वरूपाचं काम केलेलं आहे.
या सर्वांचं एक 5 मिनिटात
आणि राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची लाट, त्यांची विकासाची कामं अगदी ग्रामीण भागापर्यंत आले असल्यामुळे निश्चितच याचा परिणाम या ग्रामीण भागातील जनतेवर सुद्धा होणार आहे.
सभेच्या ठिकाणी आगमन होतंय. तर आपण सर्वांनी आजूबाजूला न थांबता सभेच्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं
आणि या ठिकाणी सध्या जे जिल्हा परिषदचे जे उमेदवार जे आहेत संगीताताई दुधाळ आणि मोहिनी, हे निश्चित दोघेही निवडून येतील, मला पूर्णपणे खात्री आहे.
अशी संयोजकाच्या वतीने मी विनंती करतोय. बोराव गटातून आणि गणातून
एक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री सुद्धा असते आणि निश्चित या दोन्ही ज्या भगिनी ज्या आहेत हे निश्चित एक चांगलं एक पत्नी, चांगल्या भगिनी आहेत आणि या कुटुंबाला वर आणण्यासाठी त्या गावच्या विकासामध्ये त्यांचे योगदान निश्चित होणार आहे.
माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री श्रीप्रकाश गोरे साहेब आणि सन्माननीय
कारण हे दोन्ही जे पुरुष ज्यांचं हे विकास झालेला आहे त्या दोन्ही स्त्रियांच्या ह्याच्यामुळे त्यांचा घरचा विकास झालेला आहे आणि याचा परिणाम या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ह्याच्यामध्ये त्याच ताकदीने या दोन्ही अहिल्याबाई होळकर यांनी झाशीच्या राणी म्हणून त्या लढतील आणि निश्चितपणे ते निवडून येतील, मला पूर्णपणे खात्री आहे.
पाणीदार व दमदार लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे, आमदार माजी आमदार विधान परिषद सोलापूर प्रशांत परिचारक मॅडम यांचं 5 मिनिटात आगमन होते. बोराची सभा संपन्न झालेली आहे.
खालच्या स्तरावरती टीका केली जाते. काय फरक?
हे जातीचं राजकारण अजिबात होता कामा नये. हे तर फक्त विकासाच्या कामावर बोललं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. लोकशाहीमध्ये आपणाला खरोखर देशाला जर जागतिक स्तरावर घेऊन जायचं असेल तर चांगले उमेदवार निवडून द्यायला पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच बोलून पुढे जाणं हे फार गरजेचं आहे. तर काही लोक हे पैशाच्या जीवावर बोलतात, काही जाती टिप्पणी करतात, हे अतिशय घातक आहे. आणि काही लोक दंडीशाही करतात, गुंडगिरी करतात, हे सुद्धा लोकशाहीला फार घातक आहे. आणि हनुमंत दुधाळ यांनी जे काम केलेलं आहे 3-4 वर्षामध्ये हे निश्चित वाखणण्यासारखं आहे. आणि निश्चितपणे त्यांचं केलेलं कार्य, त्यांची पत्नी निश्चित संगीता दुधाळ हे 100% निवडून येणार, मला पूर्ण खात्री आहे.
समाधान आवताडेंच्या माध्यमातून हे कामं पूर्ण होणार आणि तशाच पद्धतीनं हनुमंत दुधाळ यांनी देखील सामाजिक कार्य केलेलं आहे, सामाजिक कामं केलेली आहेत आजपर्यंत. आणि त्याच माध्यमातून म्हटलं तर संगीता अक्का दुधाळ देखील या रिंगणामध्ये आहे आणि त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये कामं होतील, संगीता अक्का निवडून येईल असेही म्हटलं जातंय. परंतु या लोकांचा दुर्लक्ष पाहता या प्रत्येक गावातील लोक आलेले आहेत, त्याच्यामुळे हुलजंती जिल्हा परिषद गटामध्ये हनुमंत शेठ दुधाळ यांना पसंती आहे. म्हणजे संगीता अक्कांच्या पाठीमागे इथली जनता उभारणार आहे. ज्या ठिकाणी त्यांच्या ज्या स्तरावर त्यांना टीका टिप्पणी केली जाते त्याच्याला कुठलेही लोक भुरळ न टाकता देखील ती त्यांना मतदानाद्वारे समजेल की नेमकं काय होतंय आणि काय नाही.